महापालिका क्षेत्रात झोपडपट्टीतील रहिवासी जागांच्या मोजणीसाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. तर सांगलीमध्ये महापालिका क्षेत्रामध्ये झोपडपट्टीतील जे रहिवासी जागा आहेत त्यांच्या मोजणीची सुरुवात जी आहे ते काल इंदिरानगरपासून याची सुरुवात करण्यात आलेली आहे. पुनर्वसन समितीच्या ही मागणी होती आणि त्या मागणीस यश जे आहे ते मिळालेलं आहे असं दिसून येतं आहे. झोपडपट्टीतील रहिवाशांच्या जागांच्या मोजमापास शुक्रवारी सुरुवात झाली. सांगलीत इंदिरानगर झोपडपट्टीपासून मोजमापास प्रारंभ झाला. महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्ट्यांमधील सर्व रहिवाशांच्या जागांचे मोजमाप व रेखांकन होणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीने लावलेल्या रेट्याला हे मोठं यश जे आहे ते मिळालेलं दिसून येत आहे. तर अशा प्रकारे सांगलीमध्ये महापालिका क्षेत्रामध्ये झोपडपट्टीचं जागांचं मोजमाप घेण्यात येणार आहे.